श्री स्वामी समर्थ. आज गुरुप्रतिपदा श्री स्वामी समर्थ राजेराय मठाचा 148वा वर्धापन दिन सोहळा, तसेच स्वामींच्या पादुका व मूर्ती कशी स्थापन झाली ही माहिती करून घेऊ. एक गृहस्थ शंकरराव हे आजाराने त्रस्त झाले होते. काही केल्या त्यांचा आजार बरा होईना. नंतर त्यांनी विचार केला, स्वामींना विनंती करून आजाराचे निदान करावे. तसेच दोघे दाम्पत्य हे स्वामींकडे गेले व स्वामींनी त्यांच्या आजारावर निदान केले व शंकररावांना बरे वाटू लागले. तसेच आजार बरे झाल्यावर काहीतरी दान करावे असे त्यांच्या मनात होते व त्यांनी महाराजांना विनंती केली. तेव्हा स्वामींनी शंकररावांना एक जागा दाखवून स्वामींनी त्यांना या जागेवर मठ बांधावा असे सांगितले व श्री स्वामी समर्थ महाराजांनी स्वतःच्या पायाचे ठसे देऊन या चैतन्य पादुका तयार करून घेतले व श्री स्वामी समर्थ महाराजांनी गुरुप्रतिपदा इसवी सन 1877 दिवशी स्वामींनी या पादुकांची स्थापना केली. तसेच जो या पादुकांचे दर्शन घेईल त्यांची व्याधी, त्यांचे कष्ट दूर करेन व त्यांच्या इच्छा पूर्ण होतील असे स्वामींनी भक्तांना सांगितले व पादुका स्थापन करून 148 वर्ष पूर्ण झाले आहेत. तसेच गुरुप्रतिपदा इसवी सन 1953 रोजी सद्गुरू बेलनाथ महाराज हे साधुरूपात येऊन त्यांनी मठाचा जीर्णोद्धार करून त्यांनी स्वामींचे कार्य पुढे सुरू ठेवले व त्यांनी स्वामींची ही मूर्ती स्थापन करून भव्य सभामंडप बांधून घेतले व 2003मध्ये बेलनाथ महाराजांनी समाधी घेतली. व अशी ही तुम्हाला श्री स्वामी समर्थ राजेराय मठ विषयी माहिती दिली. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माथा. छेली खेडे ग्रामे तू अवतरलासी, जगदोद्धारासाठी, जगदोद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुझ्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माथा. त्रिगुण परब्रह्म तुझा अवतार, तुझा अवतार.
त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला मी पामर. शेषाधिक शिनले न लगे त्या पार. ते ते जडमुड कैसा, ते ते जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवून या माथा. देवादी देवा तू स्वामी राया, तू स्वामी राया. निर्जर मुनिजन, निर्जर मुनिजन ध्याती भावे तव पाया. तुझसी अर्पण केली आपली ही काया, आपली ही काया. शरणागता शरणागता तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवून या माथा. अगणित लीला करुणी जणमुड उद्धरिले. कीर्ती ऐकून कानी, कीर्ती ऐकून कारणी चरणी मी लोळे. चरण प्रसादा मोठा मज हे अनुभवले. तुझ्या सुतान लगे, तुझ्या सुतान लगे चरणा वेगळे. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवून या माथा. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.